आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी निवडणुका लढवल्या त्यात तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह होतं, पण त्याच्याबरोबर एक पिपाणी पण होती. ती पिपाणीला तुतारी म्हटले गेलेलं होतं, त्यामुळे त्याचा प्रचार तुतारी म्हणून करून काही पॅम्फलेट वाटण्यात आले सर्व मतदारसंघात. त्याचा फटका जर बघितला तुम्ही तर सर्व मतदारसंघात म्हणजे दिंडोरीमध्ये एक लाख तीन हजार मतं त्या पिपाणीला गेले. जवळपास बघितलं तर पंचेचाळीस हजार ॲव्हरेज मतं ही पिपाणीला गेली. आमच्या सातारची सीट बत्तीस हजारांनी पडली तर पिपाणी हे सदतीस हजार मतदान आहे. किंवा माढ्यामध्ये अठ्ठावन्न हजार मतं पिपाणीला गेली, किंवा बीडमध्ये चोपन्न हजार आठशे पन्नास मतं पिपाणीला गेली, किंवा शिरूरला अठ्ठावीस हजार मतं, बारामतीला बीडहून एक माणूस येऊन उभा राहिला, शेख सोयल सोयल शहा सोहेल शहा, तर त्याला बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारापेक्षा जास्त मत आहे, म्हणजे अधिकृत पार्टीपेक्षा.
गैरसमजातून असा का प्रकार?
गैरसमजातून नाही की आम्ही भाषण करायचो की तुतारी तुतारी तुतारी, तर ते तुतारीचा खाली तसाही प्रचार या उमेदवारांनी त्यांच्या त्यांना ज्यांना ही तुतारी भेटली त्यांना मिळाला, म्हणून त्या सर्वांना तुतारी हा तो प्रचारही झाला.
का चिन्ह तुम्ही लोकांपर्यंत.
म्हणजे बरेच मतदार असे आहेत की ते म्हटले की अरे ती पिपाणी म्हणजे तुतारीच, हीच तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस हा जरा थोडासा संभ्रम लोकांच्यात निर्माण झाला. त्यामुळं आमचे सगळे उमेदवार जे विजयी झाले त्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं वाढली पाहिजेत असं मला वाटतं. आता भगरे जे आमचे उमेदवार आहेत दिंडोरीचे, एक लाख चोवीस हजार मतं, एक लाख चोवीस हजार मत म्हणजे किती मतांनी निवडून आलेत त्याच्यात ते एक लाख मतं ऍड केली पाहिजेत. काही ठिकाणी पन्नास हजार ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस पन्नास हजार मतदान आमचं असं बाजूला गेलेलं आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाला आम्ही हे ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, तर निवडणूक आयोगाने दुर्लक्ष केलं. निवडणूक आयोगाने कोणत्याच गोष्टीत आम्हाला म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही आणि जाणीवपूर्वक हे चिन्ह वेगळं ठेवण्यात आलं.